नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण होममेड रेसिपी शोमध्ये केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असणारी जवसाची चटणी कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी जवस भाजून घेणार आहे. गॅसवरती कढई गरम करून ठेवली होती, त्यामध्ये हे मी जवस घालून घेतलेले आहेत. आता हे जवस आपल्याला हाताला गरम लागेल इथपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम ठेवून आपल्याला भाजायचं आहे, नाहीतर जवस करपले जातील. आता आपल्याला जवस भाजताना सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे जवस एकसारखे भाजले जातील. तुम्ही बघा, जवस आता छान असे भाजले गेलेले आहेत, हातालाही गरम लागत आहेत. आता आपण हे जवस बाजूला काढून घेऊयात. जवस भाजताना आपल्याला गॅस मंद करूनच हे जवस भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी संपूर्ण जवस बाजूला काढून घेतलेले आहेत. याच तापलेल्या कढईमध्ये एक गड्डी लसूण सोलून यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा जिरे लसणासोबत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोडा वेळ आपल्याला लसूण आणि जिरे एकत्र भाजायचे आहे. आता आपण लसूण आणि जिरे हेही त्याच वाटीमध्ये काढून घेऊया. जावसाची चटणी बनवण्यासाठी आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे मिश्रण असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि यामध्ये थंड झालेले संपूर्ण जवस, लसूण आणि जिरे घालून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आवडीनुसार तिखट घालून घेऊया. लाल तिखट तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता. इथे मी 1 चमचा लाल तिखट यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण याची मिक्सरमध्ये फिरवून अशा पद्धतीने पावडर करून घेतलेली आहे. जवसाची चटणी करताना अगदीच बारीक चटणी नाही करायची, जरा गरा कसा असतो त्या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, नाहीतर चटणी टाळ्याला चिकटली जाते. त्यामुळे ही चटणी जरा गऱ्यासारखीच बारीक करून घ्यायची. आता ही तयार झालेली चटणी आपण एका बाउलमध्ये काढूया. अगदी महिना ते 1.5 महिना आरामशीर ही चटणी बरणीमध्ये टिकते. तुम्ही ही चटणी भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. तुम्ही ताटामध्ये साईड डिश म्हणून ही चटणी वापरू शकता आणि केसांच्या आरोग्यासाठी ही चटणी उपयुक्त आहेच. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.